नमस्कार. आपल्या सगळ्यांना वेध लागले ते मुंबईचा किंग कोण या विषयाचे. मुंबई कोणाची असणार आहे? मुंबई ठाकरेंची असणार आहे की भाजपची असणार आहे? मित्र हो, अनेक तर्कवितर्क लावले जात होते, पण मुंबईकरांनी आपली सत्सद विवेक बुद्धी जागेवर ठेवत जो काय निकाल दिलेला आहे तो खूपच सुंदर आहे आणि तो निकाल लोकशाहीसाठी किती गरजेचा आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. आता आपल्या घरातले दूरचित्रवाणी संचाचे सगळीकडचे, म्हणजे तुमच्या शयनकक्षातले म्हणजे बेडरूम मधले, तुमच्या शामियान्यातले म्हणजे तुमच्या हॉलमधले टीव्ही सेट सुरू असतील, कारण तुम्हाला वेध लागलेले आहेत की मुंबई कोण जिंकणार याचे. मुंबई निर्विवादरित्या भाजप जरी आघाडीवर असलं तरी ज्या पद्धतीत सगळी मंडळी हे रंगवून सांगत होती की ठाकरेंचा पालापाचोळा होणार, मित्र हो, तसं काही झालेलं नाहीये. मी सुरुवातीपासून जे आपल्याला सांगत होतो, ठाकरे अर्धशतकाच्या आजूबाजूला राहतील. आता ज्या पद्धतीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना जे यश मिळतंय ते साधारण एक 65 ते 67 जागांपर्यंत गेलेलं आहे. भाजप आणि शिंदेच्या महायुतीचं शतक झालेलं आहे हे जरी खरं असलं तरी ज्या स्वरूपात भाजप अगदी सुसाट सुसाट जाईल आणि शिंदे त्याही पेक्षा तुफानी जातील असं जे काही म्हटलं जात होतं त्यासाठी थोडा वाव आहे. आता आपण येऊया की मुंबईकरांनी काय केलं. बघा, मुंबईकरांनी हे केलेलं आहे की ज्यांना ज्यांना मस्ती होती सत्तेची, पैशाची आणि आपल्या यंत्रणेची, त्या सगळ्यांना जमिनीवर आणण्याचं काम केलेलं आहे. आता मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमधला सगळ्यात पहिला निकाल आला तो काँग्रेसच्या आशा काळेंचा. 183 क्रमांकाच्या मतदारसंघातून त्या सगळ्यात आधी विजयी ठरल्या आणि काँग्रेस सारखा पक्ष जिंकणं हे कुणाही तटस्थ माणसाला खूपच एक चांगली गोष्ट आहे, कारण सर्वधर्म समभावाची जी मुंबईची संकल्पना आहे ती काँग्रेस पुढे घेऊन जात असतं. बऱ्याच वेळेला काँग्रेस मुस्लिमांचं तुष्टीकरण केल्याचा आरोप विरोधक त्यांच्यावर करत असतात, पण जर आपण पाहिलं तर ठाकरे हे बाजीगर होताना दिसत आहेत. आता तुम्ही म्हणाल बाजीगर म्हणजे काय? हार कर भी जो जीतता है उसे बाजीगर कहते. आता जर समजा असं आपण धरून चालू की ठाकरेंना या निवडणुकीमध्ये फटका बसला तर मित्र हो, ज्या पद्धतीत भाजप हम करे सो कायदा और हम चलाए वही राजनीती या पद्धतीत अगदी केंद्रात, राज्यात आणि मुंबईमध्ये ज्या पद्धतीत चाललेली आहे ते पाहिल्यानंतर कुणालाही चीड यावी अशा पद्धतीत त्यांचा राज्यकारभार सुरू असल्याचं अनेक लोकांचं म्हणणं आहे. माझं एकट्याचं नाहीये, अनेक लोकांचं. आणि त्यासाठी आपण कुंभ होणाऱ्या नाशिकचा जर विचार केला तर तपोवनमध्ये त्यांनी ज्या पद्धतीच्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत मित्र हो, तिथे 1900 झाडं कापण्यात आलेली आहेत.
त्यासाठी कोणती परवानगी घेतली का? त्यासाठीच त्या झाडांचं पुनर्रोपण होणार का? असे अनेक आणि असंख्य विषय आहेत की ज्याच्या बाबतीमध्ये भाजप अत्यंत एककल्ली वागतंय. या एककल्ली वागण्याला जर समजा कुठे पायबंद घालायचा असेल तर तो पायबंद घालण्याचं काम आता ठाकरे बंधूंना करावं लागेल. गेल्या तीन दशकांची ठाकरे बंधूंची किंवा शिवसेनेची मुंबई महानगरपालिकेवर असलेली निर्विवाद सत्ता कदाचित ही आता त्यांच्याकडे असणार नाही. पण आपण म्हणू ते रिझर्वेशन उचलायचं, आपण म्हणू ती गोष्ट करायची, आपण म्हणू तो प्रकल्प आणायचा, आपण म्हणू त्या अधिकाऱ्याला अमर्याद अधिकार द्यायचे, हे आता चालणार नाही. हे मुंबईकरांनी या महायुतीला पण ठणकावून सांगितल्याचं आपल्या लक्षात येतंय. आता तुम्ही म्हणाल हे काय झालं, तर हे इतक्यासाठीच झालेलं आहे. ज्या पद्धतीची दादागिरी, ज्या पद्धतीचा धसमुसळेपणा आणि ज्या पद्धतीचा हेकडीपणा भाजप करत होतो त्याला पायबंद बसेल असं दिसतंय. आता आपण येऊया की या ज्या प्रस्थापितांना धक्का बसला त्याच्यामध्ये कप्तान मलिक. कप्तान मलिक हे नवाब मलिक यांचे भाऊ आहेत आणि त्या कप्तान मलिकांना एकूण म्हणजे नवाब मलिकांनी आपल्या घरात एकूण 3 जागा घेतल्या आणि या 3 जागांपैकी त्यांचा अगदी खरंच जीव की प्राण असलेला त्यांचा भाऊ नवाब मलिकांचा कप्तान मलिक पराभूत झालेला आहे. आपण दुसरीकडे जाऊया. समाधान सरवणकर. समाधान सरवणकर हे सदा सरवणकर जे माजी आमदार आहेत आणि सिद्धिविनायक न्यासाचे अध्यक्ष आहेत, त्यांना राज्यमंत्र्याचा दर्जा आहे. अत्यंत वादग्रस्त असे ते मध्य मुंबईतले राजकीय नेते, त्यांच्या मुलाचा पराभव झालाय. आणि मित्र, आपल्याला सांगायला आनंद होतोय की बातमी ही Time Maharashtra ला पहिल्यांदा कळते किंवा त्यातलं जे काही जो इनर सेन्स आहे तो आपल्याला आधी कळतो. याचं कारणच आहे, ज्या वेळेला समारोप झाला या प्रचाराचा त्यावेळेला Time Maharashtra दोन्ही ठाकरे बंधूंबरोबर नागूसाहेबच्या वाडीतल्या दत्तू बांदेकर चौकामध्ये उपस्थित होतं. आणि मी आपल्याला सांगितलं होतं त्या गल्लीचं महात्म्य की याच गल्लीमध्ये नारायण राणे आणि शिवसेनेचा राडा झाला होता. जवळपास 45 शिवसैनिकांवर केसेस होत्या. अगदी काल परवा त्या केसेस समझोत्याने सोडवण्यात आल्या. त्याच गल्लीमध्ये आज समाधान सरवणकर यांचं राजकीय हौतात्म्य शिवसेनेनं पूर्ण केलेलं आहे. तिथे निशिकांत शिंदे हा कामगार क्षेत्रातला शिवसैनिक विजयी ठरलेला आहे आणि याचं श्रेय महेश सावंत या अत्यंत लढवय्या अशा विभाग प्रमुख आणि आमदाराला जातं की ज्यांनी हा जो बालेकिल्ला होता प्रभादेवीचा तो पुन्हा शिवसेनेकडे खेचून आणलेला आहे. त्यानंतर दीप्ती वायकर, दीप्ती वायकर गावकर या रवींद्र वायकर यांच्या कन्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं काय तर मित्र, या वायकरांच्या पत्नीला विधानसभेला पराभूत केलं तिथल्या मतदारांनी. मनीषा वायकर या निवडणूक लढल्या होत्या, त्यांना अशोक नर यांनी पराभूत केलं आणि आता दीप्ती वायकर यांना सुद्धा महानगरपालिकेला पराभूत केलं गेलेलं आहे.
ठाकरेंच्या तुलनेमध्ये शिंदे अगदी तोडीस तोड जातील असं वाटत होतं. हे बघा, हे जे मी काय सांगतोय हे निकाल अजून आलेले नाहीये, त्यामुळे आपण असं लगेच समजण्याचं कारण नाहीये की शिंदेचा पेटारा बंद झाला आणि ठाकरेंचा उघडला. काही जरी असलं तरी मुंबईमध्ये आता ठाकरे ब्रँड हा बाजीगर म्हणून आपल्याला पुढे येताना दिसतोय. अगदी उद्धव ठाकरेंची जी काही अवस्था आहे ही अवस्था वरुण सरदेसाई यांनी ज्या दिवशी युती साठी दोन्ही ठाकरे एकत्र आले त्या दिवशी त्यांनी आपल्या Time Maharashtra बरोबर बोलून दाखवली होती. वरुण सरदेसाई असं म्हणाले होते की हा आमचा संक्रमणाचा काळ आहे, अजून वाईटात वाईट काय होणार आहे. आणि त्यावेळेला सुद्धा 10 आमदार मुंबईमध्ये आमचे आहेत शिवसेनेचे, उद्धव ठाकरे यांचे, म्हणजे 60 नगरसेवक हे तर अगदी बिनधास्तपणे किंवा निर्धास्तपणे मुंबईत निवडून येणार असा वरुण सरदेसाई यांचा अंदाज होता, तो आपल्याला खरा ठरताना दिसतोय. एकूणच जर पाहिलं तर ज्या पद्धतीत मराठी माणसाने ठाकरेंना पुन्हा एकदा साथ देण्याचा प्रयत्न केलेला आहे तो जर आपण पाहिला तर एकूण मुंबईमध्ये 140 असे मतदारसंघ आहेत की जिथे मराठीचा प्रभाव असायला पाहिजे. जर आपण राज ठाकरेंचे 9-10 जे काही आघाडीवरचे उमेदवार आहेत ते पाहिले आणि उद्धव ठाकरेंचे पाहिले तर एक साधारण 67 ते 70च्या आजूबाजूला ही संख्या जाते. ही वाढणार की आणखी भाजप आणि शिंदेची संख्या वाढणार हे कळणार आहे. पण आणखी एक जाता जाता जी गोष्ट आपल्याला सांगायची आहे ती म्हणजे मुंबईमध्ये काँग्रेसला धक्का बसतोय. काँग्रेसची मतं गेली कुठे, ती कोणाकडे गेली आहे? ती गेली आहेत एकनाथ शिंदेकडे. कारण एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीत लाडकी बहीण योजना मुंबईतल्या मुस्लिम आणि या सगळ्या दलित वस्त्यांमध्ये ज्या पद्धतीत पसरवली, ज्या पद्धतीत तिचं ब्रँडिंग केलं, ते पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की हे जे दलित आणि मुस्लिम मतदार आहेत हे अगदी लक्षणीय संख्येने शिंदेकडे जात आहेत. नवी मुंबईचा जर आपण विचार केला तर तिकडे गणेश नाईक जोरात आहेत, ठाण्याचा विचार केला तर तिकडे एकनाथ शिंदे जोरात आहेत, पुण्याचा विचार केला तर तिथे भाजप जोरात आहे, आज आणि नाशिकचा विचार केला तर तिथे सुद्धा भाजप जोरात आहे. एकूणच काय तर या ज्या प्रमुख शहरांमध्ये भाजप जरी जोरात असलं तरी जो जोर त्यांना मुंबईत द्यायचा होता, ठाकरेंना पाला पाचोळ्यासारखं उडवून टाकायचं होतं, ते काही त्यांना जमलेलं नाहीये आणि त्यामुळे ठाकरे बाजीगर ठरतायत. मुंबईकर हे दक्ष आहेत, हे आत्ताच्या पर्यंतचे जे कल आहेत किंवा आतापर्यंतचे जे आकडे आहेत त्याच्यावरून आपण सांगू शकतो. आणि मुंबईकरांचा, विशेषतः मुंबईकर मतदारांचा अभिमान वाटावा अशी गोष्ट मुंबईकरांनी काल केलेली आहे. मतदानाचा जो टक्का होता तो साधारण एक 55 ते 54च्या आसपास होता, पण तरीही अजून सगळे निकाल आलेले नाहीयेत. आपण थोडा वेळ प्रतीक्षा करूया, कारण ठाकरे बाजीगर ठरतात की ठाकरे विजयी ठरतात यासाठी अर्थात विजयी ठरण्याची शक्यता थोडीशी कमी दिसते. याचं कारण काय, तर याचं कारण आता भाजपने जो पल्ला गाठलेला आहे तो साधारण 90चा पल्ला गाठलेला आहे. पण मी पुन्हा सांगतो, भाजप शतक झळकावणार नाही.
शिंदे आणि भाजप हे मिळून 130च्या आजूबाजूला असतील आणि त्या पाठोपाठ ठाकरे असतील आणि त्यामुळे या मुंबई महानगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांवर ठाकरे आपला अंकुश ठेवतील का? आणि तेच जरी पिछाडीवर पडले, पाठी पडले, मागे पडले, हरले तरी ते बाजीगर ठरतील इतकं मात्र खरं, कारण भाजपने साम दाम दंडभेदाची परिसीमा गाठली होती आणि तरीही मुंबईकर मराठी माणूस किंवा मतदार हा खंबीरपणे ठाकरेंबरोबर उभा राहिला होता. आतापर्यंतचा जो पूर्वार्ध आहे आजच्या दिवसाचा, त्याचं हे सार आहे असं आपण सांगू शकतो. माझ्या संपूर्ण टीम सहित मी राजेश कोचरेकर आपला निरोप घेतो. आत्ताच्या सत्राकरता थोड्याच वेळात आपण पुन्हा भेटणार आहोत. धन्यवाद.